नमस्कार. संस्था संगणकीकरण प्रशिक्षणमध्ये आज आपण इन्व्हेस्टमेंटबद्दल बघणार आहोत. इन्व्हेस्टमेंट संस्था जो स्वतःचा भांडवल जे आहे ते जी गुंतवणूक करते त्याच्याबद्दलची माहिती आहे. इन्व्हेस्टमेंट म्हणजे गुंतवणूक. गुंतवणूकमध्ये याच्यात काही प्रकार आहे की ज्याच्यामध्ये application, share purchase, share redeem, त्याचबरोबर ट्रान्झॅक्शन. जर टर्म डिपॉझिट असेल, टर्म डिपॉझिटमध्ये गुंतवणूक केलेली असेल तर तो ह्या फ्लो थ्रू जातो की तो ट्रान्झॅक्शन होईल. आपल्याकडे एफ डी वगैरे असतील तर त्या आयदर तुम्ही फोर क्लोज करू शकतात किंवा का कायमस्वरूपी क्लोज करू शकतात. जेव्हा त्याचा टर्म पूर्ण झाली त्यावेळेस त्याचं क्लोजर होईल आणि त्याच्यातून येणारा इंटरेस्ट जो आहे तो आणि निधी जो आहे तो परत येईल. त्याचबरोबर रिन्युअल पण असतं की एकदा आपण गुंतवणूक केलेली आहे आणि ती गुंतवणूक आपल्याला परत रिन्युअल करायची, त्याच्यातून इंटरेस्ट रिसीव्ह केला आणि परत रिन्युअल केली, ही अशा प्रकारची प्रोसेस आहे. तर आता याच्याबद्दल जी काही डिटेल आहे ते आपल्याला तन्वीर सर सांगतील. आता ॲप्लिकेशनमध्ये आपण जाणार आहोत.
तर सर्वप्रथम आपण ॲप्लिकेशनमध्ये आलं तर आता इथं आपण काय शेअर्स परचेस म्हणजे society शेअर्स परचेस करून घ्यायला लागली. तर त्यासाठी आपण काय करणार, shares in other cooperative institution हा सेकंड नंबरचा ऑप्शन आहे, आपण चूज करणार. हा चूज केल्यानंतर असं आपल्याला शो होणार. यात बघा तीन आपल्याला रेड स्टार येतात तीन ठिकाणी, एक रेफरन्स अकाउंट नंबर इन्व्हेस्टमेंटमध्ये आणि इन्व्हेस्टेड डेटमध्ये. आणि मग यात बघा आपल्याला रेफरन्स अकाउंट नंबरमध्ये इथं आपण इथं रेफरन्स टाकणार, रेफरन्स नंबर टाकणार, जे काय तुम्ही एच ओ शेअर्स भेटणार त्यात तुम्हाला नंबर भेटेल, ते अकाउंट नंबर इथं आपण टाकून घेणार. तोपर्यंत आपण एक्स वाय झेड तोपर्यंत टाकून घेऊया इथं.
इन्व्हेस्टमेंट ॲप्लिकेशनची पूर्ण माहिती झाल्यानंतर आता इन्व्हेस्टमेंटमध्ये शेअर परचेस आहे. ॲप्लिकेशन झालं, आता शेअर परचेस होणार. शेअर परचेसमध्ये इन्व्हेस्टमेंट टाईप आहे, याच्यात अदर कोऑपरेटिव्हमध्ये घेतला, याच्यात अकाउंट नंबर आहे, अकाउंट नंबर नंतर रेफरन्स नंबर येतो, रेफरन्स नंतर नंतर रेकॉर्डिंग डेटपासून तर actual transaction date, recording date आणि ट्रान्झॅक्शन डेट ही वेगवेगळी असू शकते. त्याच्यात प्रॉडक्ट कोणकोणते आहेत त्याच्यामध्ये प्रॉडक्ट येणार, ॲक्टिव्हिटी टाईप येणार, वाउचरचा टाईप येणार, कॅश की ट्रान्सफर, आणि society च्या वाउचरचा नंबर येईल. इथं सेव्ह केलं की याचं वाउचर क्रिएट होतं. आपण परत एकदा मुख्य मेनूमध्ये जाऊयात. शेअर रिडीम, आता जे शेअर आपण परचेस केलेले तेच शेअर, त्या शेअरचा नंबर या रिडीममधून आपण इथं एंट्री करून हा रिसीव करू शकतो आणि ते आपलं एक प्रकारचं क्लोजर असणार आहे की जो काय आहे आता कोऑपरेटिव्हमध्ये आपण शेअर घेतलेले आहेत, ते शेअर आपण त्यांना रिडीम करणार आहोत आणि त्यातून जी काय अमाऊंट आहे ती परत आपल्या संस्थेला रिटर्न येणार, ती संस्थेच्या नावे पडेल ती रक्कम. हे झालं इन्व्हेस्टमेंटच्या शेअरचं. हे आहे ट्रान्झॅक्शन कडून जाणार आहे एफ डीचं, फिक्स डिपॉझिट आणि टर्म डिपॉझिटसाठी. अशा प्रकारे हे इन्व्हेस्टमेंटचा हा टेबल आहे. इन्व्हेस्टमेंट झाल्यानंतर पुढच्या भागामध्ये आपण बघणार आहोत बॉरोईंग. धन्यवाद.